आणि जो कोण म्हणतोय की पाटलांची हवा गेली, तुला म्हणावं 29 ऑगस्टला मुंबईला भादरा दाखवतो, मराठ्यांची ताकद काय असते. आम्ही फक्त दोन गोष्टीत आरक्षण मागतोय, आम्ही सगळ्या गोष्टीत नाही. आम्हाला फक्त शिक्षण आणि नोकरी. जो आमच्या हक्काचं तुम्ही खाताय तेच आम्हाला द्या. आम्ही लोकांच्या ताटातलं ओढून मागणारी अवलाद नाही. ज्यांनी छत्रपती शिवरायांच्या पायाला स्पर्श करून शपथ घेतली की मराठ्यांचा अध्यादेश काढणार, 10% कोणत्या मराठीची पोरं नोकरीला लागली, कोणत्या मराठीची पोरं चांगल्या हुद्द्यावर बसलेत, दाखवून द्या आम्हाला. या देवेंद्र फडणवीसला सांगतो, जर तुझ्यात ताकद आहे मराठ्यांना आरक्षण दे, मराठे तुला खांद्यावर घेऊन महाराष्ट्र राज्यात नाही फिरले तर बोला. हा गणेश मोरे यांनी सिद्ध केलंय आणि तुम्ही बाटल्या पेता काय करताय त्याला मी धरून देणार मी गणेश मोरे या लक्ष्मण हाकेला. जे कोणी म्हणतंय की जरांगे पाटलांची हवा निघून गेली आहे, मी तर त्याला प्रथम सांगेल की तुझ्या डोळ्यामध्ये तू पहिलं चांगल्या प्रकारचं काजळ घाल. आणि आज ज्या अंतरवलीच्या कान्या कोपऱ्यातनं जो आमचा मराठा समाज जो रोडवर आलाय, हे उघड्या डोळ्याने बघ, तुझ्या बघ आणि तुला सांगणाऱ्याच्या बी बघ, मग तुला कळेल की हा ताकदीने आलेला मराठा हा विकत आणलेला नाहीये. हा आम्ही आमच्या घरून येताना अर्ध्या कोर भाकरी आणि पदरच्या पैशाचं डिझेल आणि पदरची मेहनत आम्ही 10-10 लोकांना घेऊन आलो, कुणाला 2 रुपये देऊन विकत आणलेला नाही. जसं तुमच्या पक्षाच्या किंवा तुमच्या आंदोलनात तुम्ही 500 रुपये देऊन लोक गोळा करताय, तिथं हा मराठा समाज निष्ठेने पाटलांच्या मागं उभा आहे. आणि जो कोण म्हणतोय की पाटलांची हवा गेली, तुला म्हणावं 29 ऑगस्टला मुंबईला भादरा दाखवतो, मराठ्यांची ताकद काय असते.
मनोज जरांगे पाटील यांनी वर्षभर चांगलं आंदोलन केलं, पूर्ण महाराष्ट्रभर त्याची दखल घेण्यात आली. तर मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन होतं ते यशस्वी झालंय का आतापर्यंत तरी?
आत्तापर्यंत पाटलांनी गेले वर्षभर शांततेच्या रीतीने ज्या मार्गाने चालले त्या मार्गाने आज आमचा जवळजवळ 4 कोटी मराठा समाज OBCमध्ये दाखल झालेला आहे. म्हणजे शांततेचा मार्ग संयम पाटलांनी बाळगला, त्याच्यामुळं आज आम्हाला कुणबी नोंदी गावल्या. आमची मराठ्यांची लेकरं पोलीस भरती झाली, कोण चांगल्या शिक्षणा मार्काने जे आत्तापर्यंत मराठ्यांची लेकरं थोड्या थोड्या मार्काने जे फेल होत होती ते आज पाटील वर्षभर शांत बसल्यामुळं आज त्या मुलांच्या अंगावर खादी चढलेली आहे. आज ती पोरं कलेक्टर झालेत, आज ती पोरं MBBS झालेत, आज डॉक्टर झाले, आज वकील झाले. ज्या आमच्या इथून मागं ज्या मराठा समाजाला जी एक कलंक लागला होता की हा मराठा आहे, ह्याला काय कमी आहे, आज आम्ही मराठा आहो, आमच्या आजोबा पंजोबा जागीरदार होते, आज आमच्याकडे 2 गुंठे बी उरले नाही हो. त्यामुळं आज आमच्या लेकराबाळांना आरक्षणाची गरज आहे. आम्ही फक्त 2 गोष्टीत आरक्षण मागतोय, आम्ही सगळ्या गोष्टीत नाही. आम्हाला फक्त शिक्षण आणि नोकरी ह्या दोनच गोष्टी ज्या आमच्या हक्काच्या आहेत. बरं, आरक्षण आम्ही सगळं मागत नाही आहे, जो आमच्या हक्काचं तुम्ही खाताय तेच आम्हाला द्या. आम्ही लोकांच्या ताटातलं ओढून मागणारी अवलाद नाही, ही छत्रपती शिवरायांची अवलाद आहे. जे प्रेमाने घेतो तेच प्रेमाने आमचं आहे तेच मागणारे आम्ही.
ह्याच्यामध्ये आम्ही कुणाला ओढून ताडून किंवा लोकांनी जे आजपर्यंत केलं मराठ्यांचं वडान आपल्या लेकरांची पोटं भरा, आम्ही ती जात नाही आणि आम्हाला महाराजांनी ते शिकवलेलं नाही.
असं म्हटलं जातं की मराठा आणि ओबीसी समाज जरांगे पाटील यांच्यामुळे थोडासा दुरावत चाललाय, दुरावलाय, काय भावना आहे?
कोण म्हणतं असं? अहो तुम्ही 18 पगड जाती 12 बलुतेदार आहेत राज्यामध्ये. तुम्ही असं आता तुम्ही मीडियाच्या माध्यमातून मी तुम्हाला जाहीर आवाहन करतो, तुम्ही ओबीसीकडे जावा, धनगराकडे जावा, तेलीकडे जावा, माळीकडे जावा, तुम्ही फक्त त्यांना म्हणा की बाबांनो तुमचा मराठ्यांविषयी तुमच्याबद्दल काय राग आहे का? आज आम्ही ज्यावेळेस मी पुणे शहरातून येतो, मी ज्यावेळेस आम्ही सोबत फिरतो त्यावेळेस माझ्यासोबत असणारा मुस्लिम असतो, धनगर असतो, तिळे असतो, माली सगळे असतात. आम्ही कधी म्हणलं नाही की बाबा ती लोकं आम्हाला कधी म्हणत नाही, आम्हाला म्हणतात तुम्हाला आरक्षणाची गरज आहे, इतक्या वर्ष तुम्ही दारिद्र्य रेषेखाली काढलेत, आता तुम्हाला वेळ आली आहे. पाटलीसारखा माणूस निस्वार्थी आमच्या मागं उभा आहे, ज्याच्यामुळे आज आमच्या समाजाला चांगले दिवस बघायला मिळतात. त्या लोकांचा आम्हाला विरोध नाही आहे. जो विरोध आहे या प्रस्थापित नेत्यांचा विरोध आहे, ज्यांनी त्या समाजाच्या नावाखाली राजकारण करून कित्येक तरी वर्ष आमदार, मंत्री, खासदार बनून बसलेत, ते त्यांनी माल जमा केला. आज आमच्यासारखा तो बी समाज मागासलेला आहे. आज आम्ही पाटील ज्यावेळेस बोलतात, पाटील म्हणतात मराठ्यांना तर मराठ्यांना, मुस्लिमांना पण आरक्षण मिळलं पाहिजे आणि बाकीच्या समाजाला पण मिळलं पाहिजे. पाटील कधीच म्हणले नाही की फक्त मराठ्यांना द्या,
स्वतःच बोललेच नाही.
बरं, आज पाटलांनी एक महत्त्वाची भूमिका मांडली आहे, ती म्हणजे मुंबई दौरा.
सगळ्यांना द्या.
अख्खा महाराष्ट्रातील मराठा हा मुंबईला धडक देणार आहे.
ज्या प्रस्थापित नेत्यांनी केसाने आमचा गळा कापला, म्हणजे आज त्याला मला त्याची नाव घेण्याची बी लाज वाटते, ज्यांनी छत्रपती शिवरायांच्या पायाला स्पर्श करून शपथ घेतली की मराठ्यांचा अध्यादेश काढणार.
शपथ घेतली,
जो माणूस छत्रपती शिवरायांची शपथ खोटी खातो तो या राज्याला विकल्याशिवाय गप बसणार नाही, हे मी म्हणतो.
ते तर म्हणतात ना की आता 10% जे म्हणलं होतं ते आरक्षण दिलंय 10%.
दाखवा ना म्हणा कुठं 10% दिले? अहो एका प्रकारे गाजर दाखवत्यात, आरक्षण देतो, मागं पण आम्हाला 16% दिलं नारायण राणे समितीने आणि दिलं, आणि 8 दिवसांनी यांनीच मागच्या दाराने माणसं कोर्टात पाठवले, अपील केलं आणि ते आरक्षण रद्द केलं.
स्थगिती केली, स्थगिती लावली.
बरोबर आहे ना? मग आज जर तुम्ही म्हणता 10% दिले, कुठं दिले हे दाखवा आम्हाला. 10% कोणत्या मराठीची पोरं नोकरीला लागली, कोणत्या मराठीची पोरं चांगल्या हुद्द्यावर बसलेत, दाखवून द्या आम्हाला. तुम्ही 10% गाजर सांगताय आम्हाला, 1 वर्ष आलं, 2 वर्ष आलं, पण जे आमच्या हक्काचं 16% किंवा काय बसतंय ते द्या ना आम्हाला. उद्या आम्ही असं आहे ना, आत्ता कॉलर टाईट करून सांगतो, या देवेंद्र फडणवीसला सांगतो, जर तुझ्यात ताकद आहे मराठ्यांना आरक्षण दे, मराठी तुला खांद्यावर घेऊन महाराष्ट्र राज्यात नाही फिरले तर बोला.
पाटील फक्त एक पर्टिक्युलर पक्ष आणि एक पर्टिक्युलर नेत्याला जास्त टार्गेट करताय, याबद्दल काय वाटतं?
आता ऐका ना, तुम्ही जे म्हणता की एका पक्षाला, आज आम्ही आत्ता जे समजा काँग्रेस म्हणा किंवा बेश्रम पाटील म्हणतात तसे बेश्रम वगैरे, ते जर सत्तेत असते तर आम्ही त्यांना बोललो असतो. आज जे सत्तेत आहे त्यांच्याकडेच आम्ही मागणार ना. आज जर तुम्ही सत्तेत आहात आणि आम्ही विरोधकाकडे जाऊन मागणी करायची का आम्हाला आरक्षण द्या, मग जर आम्ही तुम्हाला मागतोय, तुम्हाला जर महाराष्ट्र राज्याने मुख्यमंत्री तुम्हाला सत्ता दिली, मग तुम्ही समाजाला एवढीशी गोष्ट देऊ शकत नाही का? का टाळताय तुम्ही? तुमची इच्छाशक्ती नाही आहे का समाजाला देण्याची? ते त्यांनी डिक्लेअर करावं. आज जर इच्छाशक्ती असेल ह्या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याची, जर त्यांनी ठरवलं की द्यायचं, तर त्याला एक तास बी वेळ लागत नाही द्यायला. पण तुम्ही इच्छाशक्ती मनात ठेवत नाही ना की मराठ्यांना द्यावं, कारण का मराठ्यांना जर आरक्षण दिलं मराठ्यांची लेकरं मोठी होतील, उद्या तुमच्या सतरंजा कोण उचलणार? तुम्ही त्या जनतेला विचारा की बाबा तुम्हाला असं वाटतं का की मराठ्यांना आरक्षण मिळू नये? जर त्याच्यातला एखादा जर हे नेते सोडू ना, हे नेते पैशावर विकले गेलेले नेते आहेत, वडापाव खाऊन उपोषण करणारे नेते आहेत. आणि हे हा गणेश मोरे यांनी सिद्ध केलंय. आणि तुम्ही बाटल्या पेता काय करता त्याला मी धरून देणार मी गणेश मोरे ह्या लक्ष्मण हाकेला. त्यामुळं त्यांनी सांगू नये आणि त्यांनी आंदोलन तर करूच नाही हो. चार लोक घेऊन बसणं ना आंदोलन, त्याला आंदोलन म्हणत नाही. जेव्हा लाखोचा समुदाय मागं येतो तेव्हा तो समाजाचा नेता असतो, जो निस्वार्थी नेता आम्हाला भेटलाय. 350 वर्षानंतर छत्रपती शिवरायांच्या नंतरनं मराठा समाजावर एवढं प्रेम करणारा नेता का असेल तर तो संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील. ना भूतो ना भविष्यो, पाटलाच्या नंतर ना असा नेता आणि असा समाजाबद्दल कळकळ असणारा व्यक्ती आम्हाला भेटणार नाही. आमची शेवटची सरकारला इच्छा आहे की सरकार मायबाप आहात तुम्ही आमचे, आमच्या पाटलांच्या मागण्या मान्य करा आणि गरिबांची लेकरं बाळं मोठी होऊ द्या, नोकरीला लागू द्या, एवढंच तुमच्या माध्यमातून आम्ही सरकारपुढं गारणं घालतो.